विद्येचे माहेरघर आणि शांतताप्रिय शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुण्यात पुन्हा एकदा समाजकंटकांनी धुमाकूळ घातला आहे. हडपसर जवळील हांडेवाडी परिसरातील आदर्शनगर येथे मध्यरात्रीच्या सुमारास कोयताधारी टोळक्याने दहशत माजवत अनेक वाहनांची तोडफोड केली. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. नेमकी घटना काय? मिळालेल्या माहितीनुसार ही घटना हांडेवाडीतील JSPM कॉलेजच्या मागील बाजूस असलेल्या आदर्शनगर भागात घडली. शनिवारी मध्यरात्री काही अज्ञात समाजकंटक हातात कोयते आणि हत्यारे घेऊन या भागात शिरले. त्यांनी रस्त्याच्या कडेला पार्क केलेल्या वाहनांवर आपला राग काढत तोडफोड करण्यास सुरुवात केली. या समाजकंटकांनी आरडाओरडा करत आणि हातात कोयते नाचवत परिसरात दहशत निर्माण केली. या तोडफोडीमध्ये 10 ते 15 दुचाकी, एक चारचाकी आणि काही ऑटो रिक्षांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. गाड्यांच्या काचा फोडणे आणि हेडलाईट्स तोडणे अशा स्वरूपाचे नुकसान करण्यात आले आहे. नागरिकांमध्ये घबराट. रात्रीच्या वेळी अचानक झालेल्या या गोंधळामुळे स्थानिक रहिवासी भयभीत झाले. टोळक्याच्या हातात धारदार शस्त्रे असल्याने कोणीही घराबाहेर पडण्याचे धाडस केले नाही. सकाळी उजाडल्यानंतर तोडफोडीचे हे विदारक दृश्य समोर आले. आपली वाहने फुटलेल्या अवस्थेत पाहून वाहनधारकांनी संताप व्यक्त केला आहे. पोलिसांचा तपास सुरू. घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्याचे काम सुरू आहे. या फुटेजच्या आधारे तोडफोड करणाऱ्या टोळक्यांची ओळख पटवून त्यांना लवकरात लवकर जेरबंद करण्यात येईल, असे आश्वासन पोलिसांनी दिले आहे. पुन्हा डोके वर काढणारी कोयता गँग. गेल्या काही महिन्यात पोलिसांच्या कडक कारवाईमुळे पुण्यातील गुन्हेगारी काहीशी आटोक्यात आली होती. मात्र हांडेवाडीत घडलेल्या या घटनेमुळे कोयता गँग पुन्हा सक्रिय झाली आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. या प्रकारांमुळे सामान्य नागरिकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर.